नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
म्हणजे महाराज उडी घ्यावं लागते, उडी घ्यावं लागते, स्नान करावं लागतंय, पण ज्ञान गंगेला स्नान करण्याची गरज नाही.
साष्टांग दंडवत घातलाय.
अहो म्हटलं, माझ्या का का पाया पडतात? काही नाही म्हटलंय. अहो, काशी विश्वेश्वर माझ्या स्वप्नात आणि तुमचं काशी. अहो, याच्यावरच नाही, पुढचं ऐका. म्हणे काय म्हटलंय महादेव? काय नाही, ज्यांच्या घरी देव 36 वर्षे काम करतो त्या संतांना जाऊन भेटा, तुम्हाला अनुग्रह देईन. कोण? तुम्हीच आहात. अहो म्हटलं, आमच्या घरी देव कुठं काम करतो? पण श्रीखंडी आहे म्हणे.
श्रीखंड चंदन उगाळून. श्रीखंड चंदन उगाळून
ज्ञानेश्वरा.
एका जनार्दनी शिव निवारे कळीकाळाचे भेव. नाथ महाराष्ट्रामध्ये धारण करा, तुमच्या कळीकाळाची भीती निवारी कळीकाळाची भेवती. नाम जर घेतलं तोच भगवंत कळीकाळाचं भय घालवतो, असं या अभंगाचा अर्थ आहे. दिवसाचं कीर्तन आहे म्हणून आपण शिवरात्र निमित्त आहे. रात्र वेगळी, दिन आणि रज म्हणजे रात्र वेगळी, दिवस वेगळा. जर रात्र असते तर महाराज रात्री शिवरात्रीचं महत्व सांगितलं असतं. कारण आम्ही सांप्रदायिक कीर्तन आहे, आम्हाला दुसरं काही येत नाही. आपलं धुनन आपल्याला आपटून सांगणं आम्हाला येत नाही. मी माझ्या पद्धतीने कीर्तन रूपी सेवा केली, ध्यानात ठेवा. आम्ही वारकरी सांप्रदायिक पाईक आहोत. आणि तुम्ही जर म्हणत तसं बी कीर्तन लागलं तर आम्हाला जमत नाही, पण ते बोलण्याची नाही आता देवा विना काही. हे कीर्तन असा हा अभंगाचा अर्थ आहे. मी अभंग सोडवलेला नाही, एक सोडवण्याचा प्रयत्न केला. याचा अर्थ असाच अर्थ आहे मी म्हणू शकत नाही. जसे जसे कीर्तनकार ज्याला जसे देवाने बुद्धी दिली, ज्ञान दिले, त्या प्रकारे ते अभंग सोडवतात. मला ज्या प्रकारे बुद्धी दिली ते सोडवण्याचा प्रयत्न केला. याचा असाच अर्थ असं मी सांगू. आणि कोणताच कीर्तनकार अभंग सोडवत नाही. ज्यानं लाखावाला आणा का 51 हजारावाला आणा का एक संताची वाणी 750 पूर्वी तीच होती, 350 पूर्वी तीच होती आणि तीच वाणी राहणार. कीर्तनकार येणार, मरून जाणार, पुन्हा वाणी तीच शिल्लक राहणार. कोणताच कीर्तनकार सोडत नाही, तोच अभंगाला सोडून जातो. सगळ्यांच्या चॅनल याची गुणजन मंडळी आहे, सर्व या ठिकाणचे महाराज मंडळी आहे, सुंदर आपले या ठिकाणी फेसबुक चॅनलवाले या ठिकाणी आहे, नाही का. सुंदर विनयकारी बाबा सिस्टम गायनाचार्य सुंदर एक आमची भेट झाली.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
शिवरात्री पावन पळतोवर आज मोठ्या प्रमाणामध्ये इथं शिवभक्त जमलेले आहे आणि आपण बघू शकता शिवशंभो याचा जवळपास महिमा जीव जो वाढत चाललेला आहे वर्षानुवर्षे. आणि आपल्यासोबत आहे
या ठिकाणी शिवरात्रीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह कायम वर्षी होत असतो आणि शिवरात्रीनिमित्त त्रिदिनी सप्ताह पण होत असतो आणि इथं अन्नदान तिन्ही दिवस करीत असतो. इथं शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे आणि 3 दिवस कीर्तन, भजन आणि शिवमहापुराण कथा आयोजित केलेली आहे.
आपण बघू शकता इथं भावी भक्तांना एक सुवर्णयोग म्हणून सगळ्याला शिव महापुराण कथा ऐकण्याची सुवर्ण संधी लाभलेली आहे आणि आपल्यासोबत बाबाजी जे वर्षानुवर्षे इथं देव पूजा करीत असतात, काय सांगाल बाबा?
माझं इथलं एकच मत आहे, इथं जी तुमच्या मनातली इच्छा आहे सर्व भक्तांची, ती या ठिकाणी पूर्ण होते आणि असे खूप अनुभव आलेले आहेत. हे एक वैशिष्ट्य.
आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यासोबत आहे तुर्काबाद सरपंच, काय सांगाल?
हॅलो, मला काय म्हणायचं आहे, आम्ही 16 वर्षापासून हे काम करतोय आणि हे काम आमचं वर्षानुवर्ष चाललेलं आहे आणि हे असं वाढत चाललेलं आहे. आता या वर्षी असं वाटू राहिलं का मला अजून वाढलेलं वाटतंय. आता असं वाढावं माझी अपेक्षा आहे.
आपण बघू शकतात जवळपास संभाजीनगर शहर इथून अवघे 20 किलोमीटर आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये संभाजीनगर शहरातून आपल्या भावी भक्त येतात. काय सांगाल?
या ठिकाणी जर बघितलं तर 15 वर्षापूर्वी चित्रपट परिस्थिती माळरान होतं आणि ते साधारण 10 वर्षापूर्वी जेव्हापासून प्राणप्रतिष्ठा झाली तेव्हापासून इथल्या पंचक्रोशीतले सर्व भक्तगण या शंभूच्या मंदिरात आपली भक्ती सादर करण्यासाठी आणि सेवा देण्यासाठी उपस्थित आहेत.
त्यांना मंदिराला कर देण्याचं काम केलेलं आहे, फार सुंदर कर दिलं, काय सांगाल? आपला
माझं नाव भाऊसाहेब बाजीराव भुसारे. आता मी पेंटर आहे. माझा प्रयत्न मी केला, जेवढी सेवा करता येईल म्हणून तेवढी भगवंताची सेवा केली.
मोठ्या प्रमाणामध्ये शिवमहिमा वाढत चाललेला आहे वर्षानुवर्षे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज जवळपास सर्व संभाजीनगर शहरात अवघे महाराष्ट्राला याची माहिती पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जात आहे. आपल्या परिसरातील कुठलीही माहिती असो ते आम्ही सर्वपर्यंत पोहोचत असतो. पहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल, संभाजीनगर, DP वाघ.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.